पुण्यामध्ये वाळवडी पोलीस हद्दीमध्ये दोन अल्पवयीन मुली पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन काल आले होते त्यांच्यामध्ये त्या बसच्या शाळाच्या बसच्या ड्रायव्हरांनी त्यांच्याशी त्यांच्या प्रायव्हेट एरियामध्ये स्पर्श केले असे एक आरोप तक्रार दिले त्यांच्या आईने तक्रार दिली त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल दाखल घेऊन त्यांचे गुन्हा दाखल केले आहे दाखल दाखल करून तात्काळ जे चालक आहे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेतले आहेत आणखी आता पुढच्या तपास चालू आहे काय मध्ये हा प्रकार घडलाय का पहिल्यांदाच घडलाय का आणि आता हे पहिल्यांदाच त्यांचं म्हणणं आहे आता सविस्तर सीडब्ल्यू सी च्या समोर त्यांचे स्टेटमेंट घेत आहेत तसेच आमचं त्यांचे मेडिकल केल्यानंतर पुन्हा आम्ही सविस्तर जबाब घेते त्यांच्यामध्ये आधी पण घडले का ते आमच्याकडे काल तक्रार देताना पहिल्यांदा घडले असे त्यांच्या म्हणून सर आणखीन काही मुली असण्याची शक्यता आहे त्या दृष्टीने आपण काही तपास करतोय आता आम्ही तपास काल दाखल झाले आता तपासच्या दृष्टीने ते पण विचारत आहे शाळामध्ये सुद्धा विचारत आहे ते असे काही तक्रार आले का आधी असे प्रकरण घडले का हे पण आम्ही चौकशी करा फक्त काय आता डिटेल ताब्यात आहे की आता काय आता काय काय कुठला त्याच्यावरती कलम लावले कोक्स उच्च कलाम लावलेले आहे तर आणि असं स्कूल बस असेल तर आजच्या स्कूल बसमधून आपल्याला एक नियम असा आहे की जर विद्यार्थिनी वाहतूक होत असेल तर महिला मदत मध्ये हवी तर मग या स्कूल बस मध्ये महिला मदतनीस होती का ते नसेल तर तुम्ही कारवाई करणार ते आम्ही ते सगळ्या अँगल मध्ये आम्ही चेक करत आहेत ते महिला मदतनीस होते का त्या दिवशी तसेच शाळांच्या त्यांच्यामध्ये स्वतःच्या आहे का त्यांनी पाण्यामध्ये घेतले का हे सर्व भाग त्याचा तपास करत आहे जसे निष्पण होते त्यांचे पाहून पुढे काढायला असं शाळेकडे पालकांनी तक्रार केली होती का आणि शाळेने काही तक्रार दिली शाळेने काही दिले काल आम्हाला माहिती घेऊ शकले नाही काल सुट्टी असल्यामुळे शाळाकडून माहिती घेऊ शकले नाही आता ते पण आम्ही त्यांच्या प्राध्यापक वगैरे त्यांच्या प्रिन्सिपल वगैरे माहिती घेत आहोत आधी त्यांनी तक्रार दिली आहे का म्हणून दिले असेल तर त्यांच्याप्रमाणे सुद्धा आम्ही खात्री घालणार सगळी बस त्याची स्वतःची खाजगी का शाळेची बस आहे त्यावर नाही ते आता कन्फर्म झाले नाही आम्ही तपास करत आहे त्यानंतर आम्ही सांगतो